काल रात्री गाडी लावून गेलो आणि आज हे ठोकून दिले. काल रात्रीचा टेम्पो आहे, घालतो त्याची आता. काय माहिती नाही काय ग्रहण फिरलं आहे माझं की काय, खरंच कळत नाही मला. ही चौथी बार माझी गाडी ठोकली आहे. प्लस कालपासून पंक्चरचा जे प्रॉब्लेम सॉल्व करत होतो तो आणखी तीन पंक्चर निघाले. आणि हा एवढा मोठा खिळा, एवढा मोठा लोखंडी टायरामध्ये घुसलं होतं. आता काय माहिती या कोणतून घुसला आणि कोणाकडून घुसला आहे काय माहिती नाही. तेरे को क्या लगता है, इतना बड़ा घुस सकता है कैसे?
हवा कम तो चलता है ना, टायर नरम हो जाता है.
कुछ नहीं, मेरा ग्रहमान घूम गया और मेरे को साढ़े साती लग गई. नहीं तो किसी ने तो लींबू मिर्ची घुमाया है मेरे को. तो साला किसी को तो बुरी नजर लग गई है मेरे को. बुरी नजर वाले, तेरा मुंह काला. खरं काय कळत नाही की लाईफमध्ये नक्की काय चाललंय. एवढी मेहनत करून गाडी घेतली, एकदा झाली, दुसऱ्यांदा ठोकली, तिसऱ्यांदा पार्किंगमध्ये ठोकली, आता ही चौथ्यांदा आहे. तरी मी रात्री ब्लॉग शूट करून गेलो होतो. नशीब त्या टेम्पोवाल्याचा नंबर आहे. आता बघू, त्याचा ॲड्रेस तर काय भेटत नाही. रात्री आता बघतो, पप्पू दादा आहे, त्याच्यासोबत जातो आणि रात्री एकदा ट्रिप मारतो, राऊंड मारतो, भेटतो का तो. इकडे आसपास लोकांना विचारतो, पण सोडणार नाही मी आता. हे तर भरपाई करून घेणार आहे. प्लीज कोणी यार जळू नका, नजर नका लावू यार. मराठी माणूस पुढे जाते, जाऊन द्या. एवढी मेहनत करून मी गाडी घेतलेली आहे. कृपया कोणी नजर नका लावू खरंच. तर अशा तऱ्हेने आम्हाला टेम्पोला भेटला आहे. आम्ही ते टेम्पो शोधायला आलो पप्पू दादासोबत आणि शेवटी भेटला टेम्पो. सक्सेसपणे आम्हाला भेटलाय. पप्पू दादा, मी आणि अजय आलो आहे. आता त्याला कॉल लावतो, बघतो काय बोलतोय तो. तर ड्रायव्हर पण भेटला आहे. लोकेशन इकडचंच आहे. बघूया आता. Military compound.
कोण है बाबा?
कल गाड़ी मतलब इधर खड़ा नहीं था आपके? किधर जगह पे? इधर स्कूल के बाहर.
कल आपने गाड़ी निकाला था?
हाँ.
पक्का? दूसरा कोई नहीं निकाला था?
कल नहीं, आज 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 आज.
आज भी नहीं लगा था गाड़ी.
कल रात को किधर था?
कल किधर खड़ा था?
इधर ही खड़ा था.
गाड़ी इधर खड़ा था रात को?
रात को दिन में जो खड़ा करता हूँ, रात को भरने.
कल रात को गाड़ी किधर था?
उधर गाड़ी किधर रखता है?
बड़ा वो पान वाला है ना ये?
हाँ.
पान वाले के बाजू में मुल्ला जी का, वो उसका बड़ा गाड़ी
वो 22 फुट 6 टायर का.
मुल्ला जी का ना?
हाँ,
मुल्ला जी का नंबर है?
नहीं.
वो 6 टायर की गाड़ी है, 22 फुट.
और रात को, कल रात को उधर ही था?
नहीं.
गाड़ी रात को आपने किधर लगाया था?
नहीं, हम लोगों किधर खाली उधर 6 बजे तक लगी हुई थी.
काय बोल नको रे, थांब जरा.
तेच शूट करतो.
तू घाबरू हे रागात जाऊ नको.
6 बजे के बाद निकाल दिए थे उधर से. 6 बजे के बाद इधर लगी हुई थी गाड़ी.
कितने बजे? शाम को?
हाँ.
रात भर?
6 बजे तक लगी.
रात भर इधर ही लगी.
रात भर इधर.
इधर ही लगे थे?
हाँ.
कंफर्म?
सुबह 6 बजे तक.
कंफर्म.
पक्का ना?
पक्का.
और गलत निकला तो?
गलत निकला, हमारा सीसीटीवी चालू है, देख लीजिए.
गलत निकला तो क्या करना है?
हम लोग माल ही इधर भरा पूरी रात.
मैं क्या बोल रहा हूँ, समझो गलत निकला आपका तो क्या करना है?
हाँ.
हमारा गलत, हम लोग माल तो गलत कैसे निकलेगा?
आपके सेठ आ सकते हैं अभी? आपके सेठ आ सकते हैं?
दादा बरोबर यांना पॉईंटमध्ये घेतो आहे. बोलतात काल खोटं बोलतात, गाडी इकडे होती आणि बोलतात आमच्याकडे CCTV footage आहे.
कितने बजे मिलेंगे आपके?
10-11 10 10 मिनट बाद.
तर आता रात्रीचे वाजले आहेत 2 वाजून 37 मिनटं. आम्ही आलो, पप्पू दादासोबत गेलो होतो. पप्पू दादांनी मदत केली, सपोर्ट केली आणि आता झोपतो. सर्व झोपले आहेत. तर ब्लॉग बघत राहा, ह्याचा दुसरा पार्ट येणारच लवकरच. उद्या बघूया. त्या ड्रायव्हरची आणि टेम्पोवाल्याची वाजवायची तर आहे. आणि आजच्या ब्लॉगचं तर नाव आहे जळणाची कृपा आणि मदत करणाऱ्यांची दुवा. तुम्ही किती पण जळा, मी व्हिडिओ बनवत राहणार आणि माझी मेहनत तशीच चालू राहणार. जळणाऱ्यांना जळत राहा. जय शिवराय, माऊली, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.